तुमचं बाहेर आलेलं पोट आत जाईल. तुमचा दररोज तुमच्यावर रुसणारा मूड दररोज फ्रेश होत जाईल. तुमचं वजन देखील कमी होईल आणि तुम्ही ओव्हरऑल फिट होसाल. फक्त एक गोष्ट दररोज करायची आहे, जी मी चार वर्ष झाले दररोज करतोय. चार वर्ष झाले रेग्युलर ही गोष्ट करतोय आणि त्याचे फायदे मला होत आहेत, म्हणून मी तुम्हाला सांगतोय. एकच गोष्ट करायची, हे सर्व फायदे तुम्हाला देखील होतील. ती गोष्ट आहे चालणे. दररोज चार ते पाच हजार स्टेप्स चाललात तर तुम्हाला हे सर्व फायदे मिळतील. तुम्ही जर दररोज चाललात तर तुमच्या कॅलरीज बर्न होतील आणि तुम्हाला वजन कमी करण्यास मदत होईल. नंबर दोन, तुमचा मूड दररोज तुमच्यावर रुसत असतो, त्याला जर फ्रेश करायचं असेल तर तुम्ही दररोज पंधरा ते वीस मिनिटं चाला. तुम्हाला चांगलं वाटायला लागेल, तुमचा मूड फ्रेश व्हायला लागेल. चालण्याने तुमचं मेटाबॉलिझम सुद्धा इन्क्रीज व्हायला मदत होते. अजून खूप सारे फायदे तुम्हाला यामध्ये होतील. मी माझा वैयक्तिक अनुभव सांगतो मित्रांनो, मलाही खूप सारे फायदे होत आहेत म्हणून मी तुम्हाला सांगतो. म्हणून दररोज चाला आणि हे सर्व फायदे तुम्हाला व्हावे यासाठी आजच सुरुवात करा.